रस्ते, पाणी, वीज, ड्रेनेज या लक्झरी सुविधा नसून त्या नागरिकांचा हक्क आहेत. हाच दृष्टिकोन कामात ठेवून सातत्याने प्रभागाचा विकास करणारे subhash jagtap आज तळजाई सहकारनगर प्रभाग शहरात विकासाचे रोल मॉडेल म्हणून ओळखला जातोय. स्वतः निर्व्यसनी असलेल्या subhash jagtap यांनी तळजाई आणि सहकारनगर परिसरात कधीही अवैध धंदे किंवा दारूची दुकाने सुरू होऊ दिली नाहीत. तळजाई वसाहतीमध्ये झोपडी आणि पत्र्याच्या ठिकाणी आता आर सी सीची घरं झाली आहेत. त्यामुळे तळजाई एक सुसज्ज वसाहत बनली गेली आहे. दक्षिण पुण्याची तहान भागवण्यासाठी तळजाई टेकडीवर पन्नास लाख लिटर क्षमतेची पाण्याची टाकी उभारली. दर्जेदार आणि प्रशस्त रस्ते तयार करून पर्यावरण व विकास यांचा समतोल साधण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यामुळे सहकारनगरसारख्या परिसरात त्यांनी केलेल्या विकास कामांमुळे व सोयी सुविधांमुळे या परिसरास निवासासाठी सर्वाधिक पसंती दिली जाते. अशीच विकासाची घडी कायम चालू ठेवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ या निवडणूक चिन्हासमोरील बटण दाबून subhash jagtap यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.